गंगे मित्रांनो, तुम्ही पाहत असताल महाकुंभमेळा त्रिवेणी संगम प्रयागराज या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. तुम्ही पाहत असताल की या ठिकाणी विविध राज्यातून, विविध देशातून लोक भाविकांचा ओढा हा येतच आहे. या ठिकाणी कोण श्रीमंत आहे, कोण गरीब आहे, कोण कोणत्या जातीचा आहे याचा काहीही संबंध नाही आहे. इथं सर्व एकता पाहायला भेटते आणि यामध्ये सर्वजण एकत्र होऊन आपल्या स्नान करतात, आंघोळ करतात. हा त्रिवेणी संगम आहे, प्रयागराज आहे. आज आंघोळीची तिथी नसली तरी सुद्धा या ठिकाणी लाखो भाविकांची रीघ चालूच आहे. त्रिवेणी संगम घाट, या त्रिवेणी संगम घाटावर तुम्ही पाहत असताना की या ठिकाणी रामसेतूसारखे पूल बनवलेले आहेत. भाविकांच्या सुरक्षिततेसाठी यासाठी कचडे सुद्धा टाकलेले आहेत आणि या कचड्याच्या बाजूलाच पोलीस अधिकारी सुद्धा आहे. जर हुकून चुकून एखादं काही घडलं तर तात्काळ त्याला सुरक्षितता भेटावी म्हणून या ठिकाणी पूर्ण सुरक्षितता पाळलेली आहे. असे अनेक पूल बनवलेले आहेत. या पुलावरून भाविक येत आहेत. हा 144 वर्षानंतर हा योग आलेला आहे आणि हा उत्सव 45 दिवस असल्यामुळं 45 दिवस या ठिकाणी विविध देशातून, विविध राज्यातून, विविध जिल्ह्यातून भाविक येत आहेत आणि संगमामध्ये डुबकी लावत आहेत. आपल्या मोक्षाच्या प्राप्तीसाठी, आपल्या पापाच्या क्षालनासाठी या ठिकाणी सर्वजण मनोभावे भक्तिभावाने डुबकी लावत आहेत. या ठिकाणी आबाल वृद्ध, लहान मुलं, स्त्रिया सर्व काही येत आहेत. सर्व सुरक्षित आहे. इथे कुठेही अनुचित प्रकार घडत नाहीये. अशा पद्धतीचा हा त्रिवेणी संगमावर हा महाकुंभ मेळा भरलेला आहे. त्रिवेणी संगम म्हणजेच प्रयागराज हे हिंदू धर्मातील सर्व तीर्थाचा राजा म्हणून ओळखले जाते. सर्व तीर्थाचा राजा म्हणून प्रयागराजला ओळखले जातं. या ठिकाणी लाखो भाविक दररोज येत आहेत आणि आपल्या मोक्षाच्या प्राप्तीसाठी या ठिकाणी त्रिवेणीमध्ये आंघोळी करत आहेत, स्नान करत आहेत आणि मोक्ष प्राप्तीसाठी मनोकामना करत आहेत. तर या ठिकाणी सर्व सुरक्षित आहे, सर्व व्यवस्थित सोय केलेली आहे, कोणतीही भीती नाही. तुम्ही पाहत असताना की या ठिकाणी हजारो लाखोच्या यांनी गर्दी होत आहे, पुलावून येत आहेत. अशा अनेक पुलं बनवलेले आहेत. या पुलाकडे पाहून असं वाटतं की रामायणातले सेतू बनवलेले आहेत. सर्व ठिकाणी भाविकांना 100 कोटी भाविक आले तरी त्यांची सोय व्हावी अशी व्यवस्था त्रिवेणी संगमावर इथल्या सरकारने केलेली आहे. खरोखरच या सरकारला जेवढे आभार द्यावे तेवढे कमीच आहेत. सर्व ठिकाणी असे पूल बनवून या ठिकाणी हिंदू धर्माचा जो काही धार्मिक सोहळा आहे, सर्वात मोठा धार्मिक सोहळा या ठिकाणी पार पाडत आहे. तर तुम्ही सुद्धा या धार्मिक सोहळ्यामध्ये येऊन आपल्या पुण्याच्या प्राप्तीसाठी, मोक्षाच्या प्राप्तीसाठी, आपल्या पूर्वजांच्या मोक्षासाठी तसेच आपल्या अपत्यांच्या सुख समाधानासाठी या ठिकाणी डुबकी लावण्यासाठी सर्वजण येत आहेत. तर असो, हा प्रयागराज आहे, त्रिवेणी संगम आहे. या ठिकाणी 3 नद्याचा संगम झालेला आहे, गंगा, यमुना आणि सरस्वती.